Times of Ahmednagar, आपल्या हक्काचा आवाज.
शिवसेनेच्या काही कार्यकर्त्यांचं असं म्हणणं आहे, म्हणजे तुम्ही आता लगेच जाऊन त्यांना भांडू नका, हे कसं काय रे असं म्हणले, असं म्हणू नका.
नाही नाही, विषय
तर ते असं म्हणतात की स्मिता आष्टेकरला पब्लिसिटी शिवाय काहीच काम नाही.
माझ्या देवावर बोललं गेलं ना ते फक्त माझ्या डोक्यात. ते आजकाल आई बसली असं केलं मारुतीरायाचे हनुमान उडत गेला.
त्यांनी
आता कसं आई बसली, आता बसली का बोकांडी, आई बसली ना बोकांडी करण्यासाठी तेवढ्या खस्ता खाल्ल्या दादा. माझं वय वर्ष 52 आहे, 52. संघटनेत काम करता करता 30 एक वर्ष मला झाले. माझा मुलगा आज 22 वर्षाचा आहे. लग्नाच्या सभेत साहेबाची तिथं उभी होते हो, सगळेच भामट्यासारखे उभे होते, एकाला खुर्ची नव्हती दिली तिथं. आता जे फिरतात कोणी नव्हते, कोणच हे सगळे जे आहेत ना आता झेंडे घेऊन फिरतात फक्त पब्लिसिटीसाठी, फोटो काढण्यासाठी, याच्यासाठी चाललेले.
कोण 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 फिरतं झेंडे? कोण झेंडे घेऊन फिरतं?
यांचं वाटुळं सगळं संघटनेचं पार वाटुळं करून टाकलं. आष्टेकर प्रसिद्धीसाठी करती, मग तुम्ही फोटो सेशन कशासाठी करता रे? निस्वार्थ निष्पापपणे संघटनेचं काम करा. पण होते हे जे संभाजी कदम आहेत ना, हे त्यावेळेस आमच्या सोबत होते. हे जे जे आम्ही त्यावेळेस ते कांड करत होतो ना, त्यावेळेस होते ना हे सगळे पदाधिकारी. त्यावेळेस स्मिता आष्टेकर पब्लिसिटी तुम्हाला वाटलं नाही का? ही स्मिता आष्टेकर पब्लिसिटीसाठी करती. आंदोलनांच्या वेळेस स्मिता आष्टेकर पुढे असती तेव्हा स्मिता आष्टेकर पब्लिसिटीसाठी करती. एवढ्या केसेस झाल्या स्मिता आष्टेकर पब्लिसिटीसाठी. अरे माझं लेकरू 5-6 वर्षाचं होतं, किती पहिल्यांदा तडीपार झाले 2009 ला.
अरे बापरे,
5-6 वर्षाचं माझं पोरग होतं. मी पब्लिसिटीसाठी 5-5 वेळेस तडीपार झाले. यांना लाज वाटली पाहिजे म्हणायला की स्मिता आष्टेकर पब्लिसिटीसाठी सारखी करती. हे माझ्याकडं पूर्ण प्रूफ आहेत. माझा जिल्हा प्रमुख, माझा शहर प्रमुख शिवसेनेचा, त्यांचे प्रूफ आहेत.
काय दाखवा दाखवा.
तर मी त्याला काय उत्तर द्यावं? बाबा ती बाया नवरा सोडून बसली, लेकरू कुठं त्या भावापाशी कुणापाशी सोडलं. तसं मला जमणार आहे का? आता माझा नवरा संध्याकाळी येईल, मला माझं पोरग येईन, जिमला गेलं आता येईल बघा, त्याला स्वयंपाक भाकर करून तर खाऊ घाल नाही ना.
नाही,
बोंबलट दुसऱ्या दिशेने कुठं हिंडू, झालं तेवढं वाटुळं लय झालंय, पदरात पडलंय, लय झालंय. जय हरी म्हणा.
आता नाही इच्छा.
इच्छा मरून गेली फार. आणि जर हे नालायक लोक असं बोलत असतील ना की पब्लिसिटीसाठी करती, एक टोला दिला ना ह्याच्यातल्याच एखाद्याला तर पब्लिसिटी निघल. काय लागतं पब्लिसिटीला? ये तुमच्या ताकद येते, उद्या येते ना तर सुभाष चौकात बोल कोण बोलत पब्लिसिटीसाठी करती. अरे हे आंदोलन करताना ही स्मिता आष्टेकर होती. हा, कोणती महापौर का कोणती नगरसेविका नव्हती ही स्मिता आष्टेकर आहे ना.
का पडले अनिल भैया? काय पडले तेवढं सांगा.
तसे हिंदुत्वासाठी येडे.
अनिल भैया का पडले एवढं सांगा ना. अनिल भैया तर हिंदुत्वासाठीच लढत होते ना, का पडले?
हा ना, हा ना.